नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, आपण काय बघत होतो? वर्ग आठवा, थांबा, ढकन गेलो कुठेतरी. वर्ग आठवा NMMS, विषय काय आहे? बुद्धिमत्ता, घटक अक्षरमाला. मार्क किती आहे? 5 किंवा 6 मार्काला. आता आपण पहिली टाईप पाहिली, दुसरी पाहिली, आता किती पाहिजे? तिसरी. कारण की एक नंतर दोन, दोन नंतर तीनच येत आहे. आता इथं आहे मग बाय CIO, आता ही उभी रेषेनं घोळ करते, ते काय आहे? मग बा सी, इथं पहिलं अक्षर घेतलं, इथं काय, इथं कितीचा फरक आला? डी चा, म्हणजे CDE, नंतर काय FGH, नंतर काय IJKL, 1 2 3. मग आता इथं पुढे किती सुटते? 4. L MNOP, इथं काय येईल मुलांना? क्यू. ओके, मग आता बघा इथं PP आहे, म्हणजे PP कटले, आता इथे क्यू क्यू आहे. ऑप्शन कट करायचे, उत्तर लवकर येतं आणि ते चांगलं असतं, कारण परीक्षेत टाइम पुरत नसतो. हे मग बघा I, I नंतर इथं के आहे, दुसरं अक्षर IJK, एक सुटला, के नंतर N, K L M N, दोन सुटले, म्हणजे दोनचा फरक, सुटले म्हणजे फरक लक्षात ठेवायचा. एन इथं काय OPQR आले का तीन? ओके, आता किती? चार सोडायचे. RSTUV, मग इथं काय आहे? डब्ल्यू. मग बघा मुलांना, इथं काय आहे? व्ही आहे, इथं काय आहे? डब्ल्यू आहे, म्हणजे दिस is answer, हे तिसरं चुकिंग. ओके, आता आपल्याकडे टाइम आहे म्हणून आपण घ्यायचं, नाही तर परीक्षा डायरेक्ट गोल करायचं, टाइम नसतो आपल्याकडे, आपण बिझी असतो तेव्हा. इथं ओ, इथं काय आहे? P, OPQ. आता इथं TQRST, दोन सुटले, चलो TUVOW, तीन सुटले. आता किती सोडायचे? चार. XYZ, तुम्ही म्हणता ती ABCD संपले, हे बघा YZ इकून घुसा असं, म्हणजे इथं राहिलं AB, मग इथं काय येईल मुलांनो? C W Q W C, या बघा QWC. Okay, चला आता दुसरं उदाहरण AIR, हे तर लयच सोपं आहे. बघा इथं ए, इथं बी आहे, इथं सी आहे, इथं डी आहे, इथं ई. अगं माय कसं आहे ई. आता ई कुठे कुठे दिसतंय? इथं ई, इथं ई, इथं ई. हे एफ आहे, हे कटलं, ऑप्शन कट करायचं चांगलं असतंय. हे आय, हे बघा मग इथं जे, इथं के, इथं एल, मग इथं काय मुलांनो? एम. एम एम कुठे बघा, हे त्याचा कार्यक्रम झाला, इथं येतच नाही, इथं एम एम, चला एम एम आहे सगळीकडे. RSTU, इथं काय येणार आहे? V, EMV, EMT गया, UMV, U गया, EMV, मग EMV, हे बघा 4 नंबर उत्तर आलं लक्षात? आलं लक्षात? हे दोन उदाहरण, आता तिसरं उदाहरण आपण लगेच बघू. चला मित्रांनो, चला म्हणजे इकडे चला, तुम्हाला वाटतं चला म्हणजे कुठे चला? चला बघा आता दोन उदाहरण घेतले, आता तिसरं एक्झाम्पल. आता तुम्ही काय म्हणता, इथं एन आलं, इथं एम आलं, जर घोटाळा दिसतो का रे? कारण एम आधी काय, एन आधी काय येतं? एम येते. मग तुम्ही जर असं केलं तरी येतं, निकून केलं तरी येतं. आता बघा एन, हे बघा एम, हे बघा एन एम, नंतर एम नंतर एल, हे बघा एम नंतर एल आणि एल नंतर के, एल नंतर के. मग मला सांगा के च्या आधी काय आहे? बॉके आहे का? नाही. जे, जे फॉर जोकर. हे बघा इथं जे आलं. ओके, इथं क्वेश्चन मार्क, क्वेश्चन मार्कच्या जागी आपण उत्तर लिहिलं. बघा लक्षात घ्या. आता जे कुठं कुठे दिसतंय? इथं एफ आहे, इथं एफ आहे, दोन तर कटले. आता पहिला आणि चौथं उत्तर ऑप्शन कट करायचे, लवकर उत्तर येत आहे. आलं लक्षात? आता बघा इथं जे, इथं आहे जे कुठं आहे? हे हे आहे. ओके, आलाय. मग I, I नंतर काय आहे? एच. आलं का एच? एच नंतर काय आहे? जी. आलं का जी? मग जी नंतर अलीकडे काय आहे? एफ. त्याच्यामुळे म्हणलं होतं ABCD लिहा. आलं का लक्षात? ABCD लिहायची बाबा. हो, आलं का? जे एफ. आणि जे बघा इथं जे जे आलं. ओके, याचा कार्यक्रम लागला, आलं पहिलं उत्तर. ऑप्शन नुसार गेलं लवकर उत्तर येतं. विचारा का? कारण ते तसंच असते. आणि इथे एफ आहे, एफ जी एच I, इथं काय येणार मुलांनो? जे. कुठे जे? जे एफ जे. तुम्हाला तुम्ही आधी असं असं उलट गेले ना, आता डायरेक्ट सर गेले. अरे बाबा गणित येते, आता आलं तसं मी काय करू त्याला? चल आलं का? मग आलं का लक्षात तुमच्या? नाही आलं का लक्षात? ठीक आहे. आता हे बघा चौथं घ्या, मग येईल लक्षात तुमच्या. आता इथे सी आहे, सी नंतर काय आहे? ई. मग किती सुटला मुलांना? कितीचा फरक? डी. सी डी ई नंतर काय? एफ जी नंतर एच आय आणि आय नंतर काय? ओ. आय नंतर एक सोडा, आय नंतर काय सुटला तुम्हाला? जे. आय जे. इथे काय आहे मुलांना? के. सुधारलं नव्हतं म्हणून बाकी काय नाही. के. आता बघा इथं एम आहे आणि बाकीकडे के आहे. तिसरा ऑप्शन कटला. इथं ई आहे, ई नंतर काय असतं? एफ. ABCD पाठ करा, ABCD S Y Z हे पाठ पाहिजे तुम्हाला. ई एफ जी, इथं काय सुटला? जी एच आय. इथं काय सुटला? जे के. इथं काय सुटला? एल. इथं काय आला? एम. क्वेश्चन मार्क जरा का मोडून टाकतो. एम. आता इथं एम एम एम, इथं एम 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 आहे. हे पहिला आणि दुसरा. इथं काय येईल? संपलं. चला next, G H I J I J K, इथं काय सुटला? एल. इथं आलं एम. मग एम नंतर काय? एन. इथं आलं ओ, के एम ओ. इथं ओ आहे, इथं एन आहे, कटलं. दुसरं उत्तर बघा किती सोपं, विषयच नाही. आलं का लक्षात? चला पुढचा एक्झाम्पल घेऊ आपण. चला आपण किती उदाहरण पाहिले? 4. आता पाचवं चालू. हे इथं आता लक्षात घ्या. तुम्ही आता म्हणता A C D comma D C A comma D F G comma G F D, आता दोन क्वेश्चन मार्क आपल्याला नाही करायचं गणित, असं नाही म्हणायचं, तसं नसतं जमत. गावात मध्ये चार चार पंक्ती खातोस, बरोबर आहे का नाही? <laughs> आणि एवढं गणित आलं की तुम्ही नाही तुझा. आता लक्षात घे, A C D comma D C A comma D F G comma G F D, इथं दोन क्वेश्चन मार्क. तुम्ही लगेच घाबरता, घाबरायचं नाही. आलं लक्षात? मी आहे ना, हे बघा ना तुम्हाला कसं सांगतो मी काय. आता हे असं दिसलं की त्यामध्ये मला गणित येत नाही, करा कोणचं बेल गोल कसं बी करायला जमत, हा लक्षात घ्या बारीक बारीक गोष्टी. आता ACD comma DC आहे, बरोबर आहे का नाही? मग आता बघ ना दाद्या, हे फक्त याच्या पोझिशन बदलल्यात. असं नाही करू नको ए डी मध्ये किती फरक आहे, डी मध्ये डी किती फरक, डी मध्ये डी फरकच नाही, डी डी च आहे, पुन्हा इथे डी जी आलं, असं आलं म्हणजे कुठे घोटाळा आहे. आता याच्यामध्ये बघ ACD आलं का दाद्या? ओके. मग आता याच्या खाली घे ना दादा, इथं डी, हे सी ला सी ए, म्हणजे हे जे अक्षर ACD हेच इथे गेलेले आहेत, फक्त त्याच्यात जागा बदलल्यात. आलं का लक्षात? काय बदलले? जागा. तू काही शाळेमध्ये जागा बदलतो इकडे तिकडे तिकडून तिकडं. आता बघ मग तू या लक्षात येईन दाद्या, ए सी ला सी, हे डी कडे आला असा कार्यक्रम झाला आणि हे डी एचा एचा असा. आता असंच आहे सगळं. आता कसं तुम्ही म्हणता, तू म्हणशील कसं, म्हणजे बघ असं डी एफ जी, इथं जी एफ डी. आता मला सांग दाद्या, एफ ला एफ आलं, सी ला सी आलं, हे जी ला जी आलं, हे डी ला डी आलं, ए ला ए आलं. आलं का नाही लक्षात या? म्हणून ते दोन क्वेश्चन मग दिले. आता त्या जीवात जीव आला असेल, जीव जीव गेला कुठं तर तो. हा आता बघ इथं जी जी, आता सांग दादा इथं जी आहे पण इथं काय आहे? जे आलं का नाही? ऑप्शन कडून जायचं, ऑप्शन कडून हे कटलं. आता हे जी बरं, आता हे जर घेतलं तर दाद्या काय इथं जी आय जे, मग इथं कुठं गेलं ते, हा आणि हे जे आय जी. मग मला सांग दाद्या, हे बघ I I सारखं आलं, सी सी एफ एफ आलं की नाही? मग बघ हे जी जी आलं, हे ए ए डी डी आलं. बघ आता हे जे जे आलं, हे जी जी डी डी आलं, म्हणजे ऑप्शन नंबर किती उत्तर आहे तुझं? दुसरं. मग इथं काय लिहायचं मर्दानी, इथं लिहून टाका जी आय जे आणि जे आय जी, हे त्याचं उत्तर आहे. अरे बघ किती सोपं होतं, तू उगाच घाबरलास, समजलं काय? हे असं गणित. ओके, आता किती गणित आहे? सहावं. आता तू म्हणता हे तर विचित्रच आहे, इथं दोन अक्षर आहेत आणि इथं 3 6 9 12, लय भारी आहे. तू बघ ना आता कसं भारी आहे हे बघ इथं. आणि असं गणित आल्याच्या नंतर काय करायचं माहितीये का? लुंगी डान्स नाही करायचा. काय करायचं? आधी हे अंक लक्षात घ्यायचे. काय अंक? हे बघ 3 6 9 12, मग इथे काय 13 येते का नाही? 3चा पाडा तयार झाला द्या, 3 3 3 9 7 3 3 9 3 4 12, इथे किती येते? 15. ऑप्शन कट करत जायचे, ऑप्शन कट करत जायचे. क्वेश्चन मार्क तात्पुरता मी मोडतो. इथे किती आलं? 15. 15 कुठे कुठे दिसतो तुला? हे 15 15, हे 16 18, हे दोन ऑप्शन चुकीचे. आता 1 आणि 2 मध्येच उत्तर. मग आता बघ दाद्या ए बी सी डी, इथे काय येईन दाद्या? ई. मग ही कुठे दिसतं दाद्या? हे 15 इथे, 15, हे सी आहे, हे कटलं, हे ई, हे आलंय. कसं आहे? आता इथे C C C C C, मग इथं मांजर ह्याची काय सी फॉर कॅट नाही, इथं बी सीचे. आलं का लक्षात? तू म्हणशील मला सी आवडत नाही, मला डी आवडतंय, मग घरी जाऊन कुत्रे पाळ. हा सीचे तर ई सी 15, म्हणजे याचं उत्तर किती आहे? 15. आता बघा आपण किती उदाहरण पाहिले आता अक्षरमालेच्या तिसऱ्या प्रकारचे 6 उदाहरण पाहिले. आता मी तुम्हाला घरी 5 उदाहरण देतो, तुम्ही मस्तपैकी गादी बसून जेवण करून टीव्ही बघत सोड. हा ओके, चला घ्या.
अक्षरमाला शिकत आहोत आपण, त्याच्यामध्ये आपण टाईप 3 शिकलो, त्याचे आपण 6 उदाहरण घेतले आणि गृहपाठाला मी तुम्हाला किती उदाहरण दिले? 5. मी पूर्ण 1 2 3 4 5 उदाहरण दिले. व्यवस्थित दररोज अभ्यास करा वर्षभर. वर्ष नाही राहिले म्हणा, आता 9च महिने राहिलेत NMS ला. 21 ते 25 डिसेंबरच्या मध्ये तुमची परीक्षा असते. दररोज अभ्यास करा. आपण इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, विज्ञान, बुद्धिमत्ता, गणित सगळे घेणार आहेत. आताच चालू केले. आता ज्यावेळेस आपलं उन्हाळा लागेल त्यावेळेस आपण भरपूर उदाहरणं घेणार, दररोज लेक्चर घेणार. फक्त आज म्हणजे जेवढं दररोज शिकेन तेवढं तरी अभ्यास करा. ओके, आलं लक्षात?